नटून खटून कुठं निघालास? बायको गेली माहेराला.
जाऊ दे, तिला आणतच नाही.
त्या पोराचं बघायचं का नाही? लग्न करायचं.
ते पोराचं बघायला मी जातो. तिला मनाने यायला कळणार का? आज जवळजवळ 5-6 महिने जाऊन बसली तिकडं. इथं कामाचा फादना, तुला मी भाकरी काढून व्हाय ना, सगळी झंझट झाली ना.
आणि मी कुठपर्यंत करणार आहे आता? मला होतंय का?
मी काय नाही, पोराचं लग्न करतो. एक पाहुण्याचा फोन आला सकाळीच, ते म्हणले पोरगी आमच्याकडे चांगली बघा आणि तुमचं बघा पुढचं काय ते.
बघा मग.
हा, तिला कळणार का मला यायला इकडे आता?
हा, तिला कळत आहे का? तिला कळलं असतं ती आली असती ना.
हुशार.
पोरग लग्नाला आलंय, आपण कसं काय राहा तिथं.
6 महिने झालं जाऊन बसली.
हा,
तिला फोन केला की म्हणते येते येते येते, तुम्ही या यायला. म्हणते मी नाही जाणार, मी इतका कमी वापरता नाही सासरवडेल तिला आणायला, मी जाणारच नाही.
पहिलंच काय आहे, तुम्हाला पहिलंच घेतलं डोक्यात, त्याच्यामुळं तिला असं वाटतं की अजून का न्यायला तेव्हा. पण आता न्यायचे टाइम राहिले नाहीत ना.
आता पोरगा लग्नाला आलाय, असं असतं का?
हा, आता लेकराचं बघावं आता.
आता काय करतो, तिला मी आणतच नाही, जाऊन डायरेक्ट या पोराचं लग्न करतो, म्हणजे तुला आधार होईल.
तसं नसतं ना लग्नात.
मग तिला मनाने कळणार काय यायचं?
जावं आता काय करावं, आपल्या घरी आणावं जाऊन.
बरं मी काय करतो आई, बरं काय मी जातो आणि पोरगी बघून येतो, पोराला नेतो, रावल्याला बोलतो.
हा हा हा, बरं.
आता तिला कळणार यायचं.
राहुल्या कुठं गेलाय?
रावल्या रानात लावलाय, गुराला पाणी पाजायला खाल टाकतो म्हणा गावात कापून. मी आता गावात गेलो, गावातून आलो, आता मला जायचंय पोरगी बघायला त्याला.
हा, आता पोरगा आपलं एवढं मोठं नोकरीला आहे, हे त्याचं नीटनाटकं करायचं.
मग आता घरी आलो काम केलं काय होतंय?
आता पोरगी तर बघून या.
पोरगी बघतो आणि त्याला नोकर नाही म्हणून का त्याला काम सांगायचं नाही का? पुढचं काम करून द्यायचं.
काम सांगायचंय, पण त्याचं लग्न व्हायला पाहिजे ना.
लग्न करून आता आता तो म्हणेन तिला आणायचं.
हा हा हा, ते कसं आहे, गोडच दिसत.
हा, मी काय करतो, हे पोराला पोरगी बघून आलो, पुढचं बघतो, मग तिला बोलायचं आणायचा प्रयत्न करतो मी. चल येईन.
आणावंच लागल. चार पाहुणे रावळे आल्या म्हणीत असते तर आई नाही पोराची, त्याच्यामुळे आणावंच लागल.
हा हा हा, आणतो तिला उद्या जातो मी तिला आणायला. हा, मग आता काय आहे, फक्त गुराकडे एकदा जाऊन येतो दुपाराचा 2च्या पुढं, नुसती बघून ये.
हा,
त्यांनी खा टाकत आता मी काय करतो,
बरं. आता मला होत आहे का नुसतं जाऊन बघून येईन, काही टाकणार नाही काही नाही.
हा बघून ये. तिथं गावात कापून ठेवलंय रावल्याने, गावात कापून टाक आणि मी जातो रावल्याकडे.
बर बर, जा.
जाऊ मग.
हा,
हा जातो, मग त्याला लागत मारे की दुसरं काय.
होईन होईन.
हा.
काय करावं बाया, लेकाचं तर झालं वाटुळं, पण मला नातसून तरी चांगली लागाव. तिला नातरुंड पत्रुंड झाली असते तरी अजून तिला काहीच कळाना. काय लई तर बाय मला लईच वैताग झाला, लई टेन्शन झाली मला. काय करू, मला नाचून तर चांगली लागली तर बरं वाटत, सून तर नाहीच मला चांगली लागली, जीवाला लई कदर आली मला. काय करू बाई, काही समजाना बाई. बघते आता माझा काम, लेक तर हाय ना चांगला, ती नका का नसताना चांगली, चट आता चांगलं करीत बा लेक, जाते बापलं करते काम.
त्या चिकूला पाणी द्यावं लागलं, चिकू आले वाळून चालले, पाणी द्यावं लागत.
राहुल येतो तो गुराकडे
हा बोल ना त्या. हा पाणी पाजलं गुरांना, टाकलं टाकलं सगळं कापलं खायला, मका वगैरे सगळं कापून टाकलं.
खायला भरपूर कापून कापून ठेवलं. घरी जाऊन आणतोस का तुम्हाला तू?
हा म्हणलं जा बघा पाणी देऊन या त्या चिकूला, आलो चक्कर मार.
अरे बरे बरे कपडे आहेत, मग आपल्याला जायचंय पोरगी बघायला जायचंय.
कुठं? हा का?
हा पाहुण्याचा फोन आलता सकाळी, ते म्हणले या मला आज सुट्टी म्हणले, या म्हणले पोराला घेऊन तुम्ही दोघं या किंवा किती आपण म्हणलं दोघं सुद्धा कशाला इकडे सगळा राडा.
हा हा
मग आपण काय करू, जाऊ पोरगी बघून येऊ, तुम्ही माझ्यासाठी येईल तिला नंतर आणतो 2 महिन्यात तुम्ही जा मग.
हा चला मग. मी काय जाऊ, तुम्ही जा.
बरं मी जाईन.
हा
आता काय करायचं, आपण पोरगी बघून येऊ, पुढचं पुढं बघू मग.
हा बघू ना.
हा आता तुला मस्त नोकर लागली का ठेवायचं लग्न तरी?
हा चालतंय मग.
हा
आई काय म्हणते?
आई म्हणली बघा, म्हणली मी येते म्हणली नंतर.
हा का?
हा तुम्ही जा म्हणली बघायला, मी आल्यावर बघते, तुम्ही तर बघून या म्हणली, मग मी बघू आपण, मी बी जाईन मग एका दिवस.
हा हा हा
हा बघू तिथं आपलं तर मी बघून येतो, आपलं दोघं असलो काय अडचण नाही.
चालतंय. हा जाऊ ना मग, दोघं जाऊ.
हा आता आता चकुला पाणी द्यायचं म्हणत होतो.
चला मग. अहो पान द्यायचंय, पान नाही खाले काय नाही, चिकूला चिकू आले, चिकू वाळून चालले.
नाही चुकलंय, मी इकडे तिकडे बसलो हिंडत माया मागे राडे.
आता मी काय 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 करू सांगा बरं.
नाही ना आता तुला बी कामाची एवढी सवय नाही, जाऊ दे.
मी तिकडं आता बैला पाणी पाजलंय, चारा टाकलाय, म्हणलं चक्कर मारून या इकडं, म्हणलं बघा चिकू.
काय नाही आता आहे का उद्या त्याला उद्या सकाळी भिजून घे, आपल्याला जायचंय गावाला.
चालतंय ना.
बर मग चला मग काय, चल बर.
हा चला मग, चला. कुठलं इकडे का?
नाही इकडे लाव गाडी, इथं घरी लाव, हळू लाव, चालू लाव. चल बरं, ती वाट बघत असते आपल्याला तिकडं.
हा चला.
तुला तिकडे नटा फटायला वेळ गेला.
जाऊन दे, गेलो गुराला पाणी पाज.
चल आता. चल बरं, चल चल, पाहुणे बघत असतील म्हातारे.
तुला ह्याच्यासाठी बोललं होतं की आपल्या पोरीचं लग्न जमायचंय आणि तो गावातला सगळ्यात माझ्या जवळचा मित्र आहे, तुला माहित आहे ना.
हं.
त्याच्यामुळं मग तू आता आजच्या दिवस कुठं कामाला जाऊ नको, माझ्यासोबत राहा.
बरं बरं. कधी येणार पाहुणे?
हे काय आता येतेच, बराच टाइम झाला येतो निघालेत म्हणले, पण आता काय कसं काय आले नाही.
बरं. आले आले.
आले का?
आले.
राम राम
राम राम.
राम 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 राम.
राम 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 राम.
या.
बसा.
त्या दीपाली सांगा आता पाणी बिणी आणायला.
पाहुणे. हा, मग ताई, पाणी घेऊन ये.
काय जर यायला उशीरच झाला तुम्हाला.
काय झालं ते घरी आम्हाला काम होते, शिराळात गेलता.
हम्म.
आज मी गावात काय थोडं काम होतं ते गेलतो.
असं आहे का?
याला म्हणलं गुरु ढोरं पाणी पाहिजे, खाल टाकेव. याचा वेळ गेला, मग याला कपडे आवरावरी करूस तर झाला उशीर.
हम्म.
नाही पण आता काय आहे, एक तर ऊन बी लय पडत आहे, आभाळ बी येत आहे.
काय आता यावर्षी ते मे महिन्यातच पोहोचवलं जावं.
कुठल्या गावचे आहेत पाहुणे?
आता का ते आहो.
हा, आम्ही ते तिकडे जळगावकडले.
पाहुणे कुठल्या गावचे? जवळ.
हा.
पोर आहे काय?
हा, मुलगा आहे.
तुम्ही काय करता?
मी शेती करतोय, शेती मला बरीच.
शेती. हां हां. मुलगा काय करतो?
हा ते मुलगा नोकरीला आहे पण त्याचं
नोकरी असं आहे का?
नोकरीला आहे मुलगा, मुंबईला इंजिनियर आहे तो.
बरं. हम्म, हम्म.
असं आहे का?
हा.
चांगलं आहे मग.
चांगलं.
हम्म.
आणि हे माझं सगळ्याच गावातला जवळचा आणि विश्वासू मित्र आहे.
असं आहे ना. हा, नाही लागतात ना
हा.
हा, आम्ही शेजारीच राहतो.
माणसं. हा हा, पण एक पाहुणे रावडे यायचं म्हणल्यावर एका दोघं सुख.
नाही, आता कसं चालत असतं.
हम्म.
हम्म, हम्म. नाही, मला माहिती नव्हतं ना,
हा,
नाही आता ते म्हणत होता मला कांदे भरायला जायचं.
अचानक पाहिलं म्हणून.
तुझं कांद्याचं कसं काय रे आता?
हा, काय आहे आता वातावरण असं झालंय, ढग निघायला लागले तर आणि कांदे काढून टाकले तर आता झाकाझाकी करायची.
या पावसामुळं. हम्म.
त्याच्यामुळे म्हणलं आता आपले कांदे थोडे ढिगारा लावून ताडपत्री टाकून थोडं झाकून यायचं होतं.
हा हा हा, या आभाळाच यायला लागलं ना.
ते वातावरण चालू आहे ना. हा, काय कर, पोरग चांगलं का शिकलेलं?
पोरग नोकरीला आहे आणि ते काय लय लांबचे बी नाही तर पाहुणे.
हा हा.
ओळखीने ओळखच निघली जवळच्या गावातले, तर त्याच्यामुळे एवढं काय अडचण नाही.
काय कर, चांगलं चौकशी बिवकशी करून देऊन टाक, तसं नको मक्कम देऊ.
नाही तसं मोगम द्यायचं गोष्ट असते का ते?
हा
अजून चौकशी करूनच हे करावं लागत ना.
हा, कसं आहे पोरीचे हे असते,
हा बरोबर आहे ना.
उद्या काही कमी जास्त झालं तर शेवटी.
ते आपला ज्ञानबा बी आहे, पण आता त्याला काय काम आहे का नाही काय माहिती नाही, तर त्याला बोललेलं असतं.
बर. हम्म. गेला का?
काय मग आता तुम्ही तर म्हणलं पोरग नोकरीला आहे,
हा आहे ना.
काय पगार पाणी व्यवस्थित असेल मग आता काय आणि
त्याला 60-70 हजार पगार पडतो सध्या. आता काही एक 6 महिने झालं लागलं लगे.
बरं आहे मग. आणि हे कसं आहे, शेती बी आहे तुमच्याकडं.
हम्म.
जमीन किती आहे?
जमीन आम्हाला 10-12 एकर आहे.
10-12 एकर.
बाग आहे ते पण आमची जमीन, ऊस आहे ते बाकीचं काय.
बरं. विहीर आहे का?
हो, विहिरीला पाणी भरपूर आहे आमच्या.
त्याच्यामुळे अडचण नाही. मग त्याच्यामुळेच आता यांचं ना आमचे यांचे आमचे पहिलेच संबंधित, आमचं पहिलं जुनं नातं आहे, मग ते ह्या जुन्या नाते होतं, हे नातं व्हायला लागलं ना, त्याच्यामुळे मग चला म्हणलं बघू.
हां हां. हम्म, हम्म.
पण आता पोरायचं कसं आहे, पोराला बायका मुलगी पाहिल्याशी पोरं करीत नाहीत मनाने, आपल्या मनात पाहिल्यासारखं राहिलं नाही आता.
नाही, आपल्या टायमाला कसं होतं, आई बापाने परस्परस लग्न जमायचं आणि
नाही नाही, बरोबर.
हा,
आपण पुढं गाडा रेटायचा.
मग ते हा तसं होतं. पण आता हे यायला बघावं लागतं, त्याच्यामुळे चल म्हणलं तुकडं तर बघतोय डोळ्या नजरेने, मग पुढचं पुढचं बघू, बरोबर आहे का?
हा ना, नाही बरोबर आहे ना.
घ्या
काय नाही, मग आता हे कसं आहे, पाण्या पावसाचे दिवस आहेत, ह्याचे बी कांदे कुठं झाकायचे राहिले तर कुठं खळी राहिले तर व्हायचे, बाजऱ्या काढून पडल्या तर
हा बरोबर आहे ना. आज ते 3च्या नंतर लगेच गाडगुड चालू होती.
हा ते कवा का ते बाबा कवा येईन तर काही सांगता येत नाही.
नाही नाही, चांगलं बिल.
आणि जेव्हा गरज असेल तेव्हा येत नाही, पण जेव्हा गरज नाही तेव्हा ते हटकून येतो आणि शेतकऱ्याचं वाटोळं करतो.
काय करा आता मुलीला बोला.
हा ठीक, चल दीपाली या बरं बाहेर.
बस.
घ्या पाणी घ्या. ह्या माझ्या दोन्ही पोरी.
असं आहे का?
हा बरं, मुलीला काही विचारायचं असलं तर विचारा मग.
बरं बरं विचारतो. नाव काय म्हणलं?
दीपाली.
दीपाली. आणि शिक्षण?
12वी.
12वी.
हो.
कुठं शिरूरला होतं का कुठं?
हो, शिरूरलाच होते.
रेग्युलर केलं का बाहेर नाही?
रेग्युलर.
बरं चालेल, बरं आहे.
स्वयंपाकात एक नंबर आहे बरं का. स्वयंपाकाचं हेच नाही करायचं, नाद नाही करायचा.
हात नाही.
असं आहे ना.
हा नाही, स्वयंपाक चांगला येतो.
हा स्वयंपाक पाहिजेत ना आम्हाला, स्वयंपाक. म्हातारीला जमत नाही आता, तुम्ही तर पाहायला असं ना, म्हातारी येता जाता बघितलं म्हातारीत कसं आहे ते. म्हातारीला सुचत नाही स्वयंपाकातलं. आम्हाला मेन पॉईंट म्हणजे स्वयंपाकाला माणूस नाही.
स्वयंपाकाचं काय मग आता स्वयंपाकाला व्यवस्थित आहे, काही अडचण नाही.
बरं बरं, काहीच अडचण नाही.
तात्या, मला मुलीसंग बोलायचं आहे.
बोलायचं म्हणलं.
हो.
बरं मग त्याला म्हणतो मग.
हा, बोला ना.
पाहुणे पोरग म्हणतोय पोरीला बोलायचंय.
काय म्हणता? नाही बोलू दे की मग आता त्यात काय नवीन आहे.
हा ना, तेच मग.
एकमेकाची मनं जाणून घेण्यासाठी चांगल्या गोष्टी येतात त्या उलट.
हा मग त्याच्यामुळे ते विचारलं म्हणजे मग.
म्हणजे काय आहे, मुलीच्या अपेक्षा काय आहेत ते मुलाला, मुलाच्या अपेक्षा काय आहेत ते मुलीला, दोघं एकमेकाला समजलं बस झालं.
हा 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 बरं मग बोल, मग येईन ती बोल. हो ये बरं, बोलून टाकीन मग.
हो ठीक आहे, या बरं लवकर.
हा जा बाई.
तुझं नाव दीपालीच ना?
हो. तुमचं नाव?
माझं नाव राहुल.
ओके.
काय करते सध्या?
12वी झाली आहे आणि सध्या घरीच आहे.
हा का? शिकायचं काय पुढे तुला?
नाही, पुढे नाही शिकायचं मला. तुम्ही जॉब कुठे करता?
मी मुंबईला.
अच्छा. तुमचं सॅलरी?
माझी सॅलरी आहे 60,000.
ठीक आहे. शेती वगैरे आहे?
हो आहे ना, 10 एकर आहे शेती.
हं,
तर ते बाबा ते करतात घरचे शेती वगैरे करतात, त्यांना मी पण करतो, थोडीफार मदत करू लागतो आणि ते पण करतात.
हं. मला शेतीतलं काम येत नाही, मी शेती करणार नाही.
अरे आपण थोडी राहायचं, आपण मुंबईला जाऊ ना तिकडं, माझ्या जॉबच्या तिकडे जाऊ, तिकडे राहू आपण.
ठीक आहे, चालेल.
हां सांगतो मी माझ्या घरच्याला,
हं.
बोलतो घरच्यांना, सांगतो समजून वगैरे. बरं तुझी काय चॉईस आहे?
मला फिरायला वगैरे आवडतं.
हा का?
हं. आणि शॉपिंग जास्त.
हा चांगलं ना मग, जात जाऊ आपण महिन्यातून जाऊ दोनदा वगैरे जात जाऊ आपण.
हं. ठीक आहे, चालेल.
हां
चालेल ना.
चालते.
तुम्हाला मी पसंत आहे का?
हो तुला आहे का मी पसंत?
हो.
चल मग सांगतो घरी, मग बोलतो बाबाला. चल.
आली कडे.
हा, आले आले.
पुढचं काय
ठीक आहे, मग आता काय आहे, ते पाण्याचं आणि ते घेऊन जा मध्ये.
या शिवराबाई.
झालं ना बोलणं? बरं, मुलगा पसंत आहे ना?
हो.
ठीक आहे, जा मग. काय आता पुढचं ठरवत होतो आम्ही काय आहे तर.
बरं राहुल, मुलगी बस नाही तुला, पण पुढचं बोलू का मी?
बोला ना. हो बोलून घ्या.
हा रावळी बोलायचं काय ते पुढचं बोलतो मग.
ठीक आहे चालते ना.
काही अडचण नाही ना?
नाही नाही काय अडचण नाही.
नाही तर पुन्हा घरी गेलो.
नाही नाही या बोलून घ्या त्यांना.
हा बरं बरं बरं, काही अडचण नाही.
चालतं बोला त्यांना.
हा बोलतो मी, बोलतो त्याला.
ठीक आहे, आता काय मुलाला मुलगी पसंत आहे, मुलीला मुलगा पसंत आहे म्हणल्यावर मग काळजीच मिटली.
फक्त आता पुढचं बोलायचं. बरं पाहुणे हो, आता पुढचं देण्या घेण्याचं बोलावं लागेल आपल्याला.
बोला ना. देण्या घेण्याचं काय आहे, आमच्याकडे फक्त पोरगी आहे आणि आमची परिस्थिती काय खर्च करण्याची ऐपत नाही आहे.
त्यासारखी नाही.
त्याच्यामुळं काय आहे, लग्नाचा खर्च तुम्हालाच करावा लागेल.
हा मला अहो तसं नाही, काहीतरी द्या ना,
हा. नाही, काय नाही.
लाख 1.5 लाख रुपये द्या, मग आम्ही पुढचं बघू.
हे बघा, आमच्याकडे फक्त पोरगी, खर्च तुम्हीच करायचा आणि काय द्यायचे ते तुम्हीच ठरवायचं.
मी म्हणतोय
अहो लग्न ऐका ना, लग्न करायचं,
साध्या पद्धतीनेच लग्न करा. आम्ही नाही म्हणत असंच करा आणि तसंच करा.
हा
भांडे बासनं घ्यायचे आम्हीच, सगळं आम्हीच करायचं.
हा,
तुम्ही फक्त आम्हाला पोरी देता का?
मग काय आमच्याकडे मित्राचं आहे, पेताड माणूस आहे, त्याच्याकडे काय काय इस्टेट नाही, काही नाही, गरीब माणूस आहे, पोरगी बा तेवढी.
हा, तेवढं. आणि पुन्हा काय उलट काय?
जाऊ द्या, टाकू करू आपल्याला आपलं.
तुम्हाला पसंत पडली असली तर करा, नाही तर राहू द्या.
कसं आहे, आमच्या पोरीला ह्याच्या अगोदर बी चांगले चांगले
हा.
चालेल.
स्थळ येऊन गेले, तर लग्न करून 2-2, 3-3 लाख रुपये आम्हाला द्यायला लोक तयार होते.
हा. आता उलटच झालं बापू.
हा नाही, आणि तुम्ही काय करा, आता मी डायरेक्ट स्पष्ट बोलतो,
अजून काय आता?
हा.
ज्याला बी सांगितलेलं आहे, 5 लाख रुपये आणि लग्नाचा खर्च तुमच्याकडे.
हा.
पटत असेल तर होय म्हणा, नाही तर मग.
ऐका माझं ऐका आता.
हम्म.
तुमचं मी ऐकलं आतापर्यंत बरोबर.
हा.
काय करतो आम्ही, लग्न करतो, भांडे बासणं आम्ही घेतो, पूर्ण दागदागिने आम्हीच करतो, पण तुम्हाला पैसे देत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
मग तुम्हाला काय अडचण आहे का?
असं नाही, आता ते लग्न केलं, भांडे वासनं घेतले, ते तर तुमच्याच घरात राहणार ना, ते आम्हाला थोडंच होते तर. आणि दागिने केले तरी बी ते तुम्हाला जेव्हा अडचण येईल तेव्हा तुम्ही ते काही विकू शकतात, मोडू शकतात, बँकेत घाण ठेवून कर्ज काढू शकतात, ते तुमचंच झालं. आम्हाला काय, 5 लाख रुपयाशिवाय आपल्याला जमणार नाही हो.
म्हणजे 5 लाख हे सगळं करून, लग्न करून, सगळं करून 5 लाख द्यायचे?
हा, सगळं सगळं करून 5 लाख रुपये द्यावं लागते.
नाही ना राव, एवढं कसं होईल बरं आधी सांगा तुम्ही. मग आम्हाला लग्न करा, लग्नाला 4-5 लाख रुपये लागते आम्हाला, सोनं भांडे, पुन्हा लग्न करायचं.
नाही नाही नाही, मी मग तर तिकडं खर्च तुम्ही कमी करा, पण 5 लाख रुपये आम्हाला द्यावाच लागत.
हा.
तात्या घ्या ना करून, इतके ते पोरे भेटणं काय व्हाय नाही.
अरे ते पैसे नाही मागते.
हा, जाऊ द्या दे.
5 लाख द्यायचे.
हा द्या घ्या, इथे पोरी भेटणं काय व्हाय नाही. आपला आहे ना एवढा पगार.
टाकू कर हे करू.
हा टाका.
आयला उलट आपल्याला द्यायचं तर जाऊ दे.
जाऊन दे, पोरी नाही, दुष्काळ पडला इथं.
बरं जाऊ दे, तुला पटली ना पोरगी, मग जाऊ दे.
चालतं हा.
ठीक आहे मग.
काय नाही करून टाकू.
बरं का पाहुणे?
पोराला पोरगी पटली आहे का नाही?
हा हा.
काय मी म्हणतो आज आम्ही आज द्यायला तयार आहे, तर घ्या करून तुमच्या पद्धतीने.
काय नाही, आता 2-3 दिवसात तीच काढू, आजच काढू, जाऊ दे, जे होईल ते होईल.
काय करू, ऐका ना, साखरपुडा आणि लग्न लगेच करून टाकू.
हा, आज तीच काढू, बामणाकडे जाऊन ते हे करून लगेच तीच काढून टाकू लगेच.
मी बघतो बामण. हा काय नाही बघतो, काय अडचण नाही होतो,
काय नाही, हा आत्ता म्हणलं तरी आपली तयारी, काय अडचण नाही.
काय नाही काय नाही, करून टाकू.
काय अडचण नाही.
वाटल्यास ते भांडे वासणं काय असेल तर ते तुमचं तुम्ही सत्यनारायणाला सोळाव्याला तुम्हाला काय घ्यायचं तर घ्या.
सोळ्याला घेऊ. हा, आमचं आम्ही घेऊ सोळ्याला, तो ती काय अडचण
घ्या.
ठीक आहे, चालतंय.
नाही.
हा चालतंय, ठीक आहे मग आता काय आहे,
हो, लगेच उरकून टाकू आता.
हा चला मग.
हा, लगेच टाकू, काय अडचण नाही.
हा, फायदा नाही, फायदा नाही.
काय ठरलं का?
डायरेक्ट लग्न करूनच आणली आई पोरगी.
बर बरं आणलं बाई, लय चांगलं आणलं ग माझ्या सोन्यानी करून, लय चांगलं ये मला नाचून.
आता म्हणलं कशाला तीच काढा आणि काय कर, सगळं घेऊनच आलो पोरगी.
चांगली चांगली नाचून.
जाऊ दे, बस. हा चला, हे पाय पड. ऐका ऐका, तुम्ही दोघांनी पडायचं असते, पाय पड.
सुखी राहू, चांगली मस्त.
बाबू, चांगली नादर आता राहू आपली संभळ हा.
हा, चला.
हा.
चला खबर.
चांगली आणली.
चल आई, तुम्ही चल.
मी असं कधी काम केलं नाही, स्वतःच्या घरात ग्लास उचलला नाही आणि इथे आणून काय काय करायला लावले. लग्न अगोदर काय स्वप्न दाखवली, मुंबईला घेऊन जाईन, आणि आता इथं आणून कांदे उचलायला लावायले.
काय करा, लग्नाच्या अगोदर काम नाही केलं, करावं लागतं, नाही करून काय करा, आता केल्याशिवाय पर्याय नाही. लग्न झाल्यावर आता करावंच लागतंय आम्हाला काम, काय करा नाही करून.
अहो, पण मला म्हणले होते ना तुला शेतात पण नाही घेऊन जाणार, बघा नाही असे काम करायला लावायलेत मला.
मग आता लग्न झालं करावं लागतं बाई काम, केल्याशिवाय पर्याय का आपल्याला? तर आपल्याला कुठं जायचं, इथंच करायचं ना काम खेड्या तोड्यात.
मला मुंबईचे स्वप्न दाखवले तसं म्हणून लग्न करून आणली.
आता लग्न करून मुंबईचं आणलं, पण मग आता इथं आता करावं लागतं ना. लग्न होस तर सांगत येत करा, आम्ही मुंबईला जाऊ, करा लग्न, पण नसतं, करावंच लागतं. कर बाई आता, रडू नको बाई, तुला काय झालं रडायला? करावं लागतं काम, काय करते नाही करून, कर काम आता.
मला म्हणले मुंबईला घेऊन जाणार, तसं म्हणून लग्न केलं माझ्यासोबत आणि इकडं असे काम करायला लावायला लागले.
मग आता करावंच लागन, लग्न होसर म्हणत असते तर करावं लागत बरं बाई. आता रडू नको, काय झालं तुला रडायला? कर आता, मस्त म्हणले तुला मुंबईला घेऊन जाऊ, पण नाही नेलं.
आमच्या अण्णांनी घेतले पैसे आणि माझं केलं वाटोळं.
मग अण्णा म्हणला असं ना तर लग्न होसर काहीतरी मुंबईची हवा दाखव, नाही नेलं. मग आता काय करा, कर आता उन्हातानाचं काम. नेते बाई.
1.5 वर्ष झालं आमच्या लग्नाला, 1.5 वर्षापासून मला मुंबईला घेऊन जातात, आणखीन घेऊन जात नाहीत.
मग जाते ना घेऊन.
आणि सासरे पण माझे नुसते गावातून अडगा करत फिरत बसते, कधी म्हणले नाही की तुला शेतात मदत करतो, काय करतो. लग्नाच्या अगोदर तर मला मोठे मोठे स्वप्न दाखवले, राणीसारखं ठेवू, आणि इथं नोकरानी बनवून ठेवलंय मला.
मग आता सासरा म्हणतच असते, सासरा हिंडतच असते, काय त्याला हे करायचं का? मग आता नेते नाही, नाही नेल्यावर काय नेते कवा तरी मुंबईला.
कधी नेणार आता? काय म्हातारी झाल्यावर घेऊन जाणार?
हा नेते ना, नेते ना, जेव्हा आता सुई लागल्यावर घेऊन जाते, पण तवर शेतात करावंच लागन.
मला नाही होत शेतात काम.
करावं लागन बाई, केल्याशिवाय पर्याय नसती, शेतातलं काम करावंच लागतं. काय करते, नेते तुला, नेते आता.
उरका उरका, आबाळ आलाय. उरका तर घ्या जरा, हात उचला जरा, हात उचला.
रडू नको बाई, रडू नको. काय झालं तुला रडायला?
अरे पोरगी तर रडते.
रडू नको, रडू नको बाई, तुला हुंडा देऊन आणलाय आम्ही.
काय झालं का पोरीला?
रडू नको, रडू नको बाई.
पोरीला काय झालं? होय.
हा काय झालं
अरे पोरगी कुशाल काम करी ना, काय कामाले?
मग आता हुंडा करायची का?
काम करायला लावायला.
अरे आता ना 2-4 महिने जायचंच मुंबईला तुम्हाला.
असं म्हणून 1.5 वर्ष झाले.
अरे इथं मग त्या ला जाऊन देऊ ना तुम्हाला, न्यायला लावतो ना. तिकडेच अजून बाहेर तिथं लेबर लावून कांदे गोळा करून घ्यायचे आपला पावसा पाण्याचे. अरे फुकाट नसतं. तुझ्या बापाने 5 लाख रुपये घेतले आमच्याकडून, हुंडा पोराकडून.
माझ्या बापाला दिलाय हुंडा, मला नाही दिला तुम्ही.
तुझ्या बापाला दिला ना, पण आता तुला 2 महिने काम करायचं जीव आलंय.
नाही होत मला काम तुमच्याकडे.
हा, नाही होत. आणि कोणी हे मजूर लावलाय ते येडेत काम इथं कामाला? आणि तुला इथं मजुराबरोबर काम करायला जमाना.
असंच म्हणून म्हणून तुम्ही सगळं काम करून घेतलं माझ्याकडून. नाही होत मला.
मग काय होतं काम? तू का आमचं आहे काय काम?
मला नाही होत काम, चालले मी माझ्या गावी.
कुठं आता लगेच गावाला?
हो, नाही होत.
ते पोर गायला जा.
तुमचा पोरगा गेला गावात, मला नाही माहित, मी चालले आता.
काय कामाले काय असं आहे बा? 5 लाख रुपये दिले, सुन पोराला लग्न करून आणली आणि आता खुशाल मध्ये मला काम नाही. आणि तिचा बाप मला पोरगी आमच्या शेतात काम करती. काय धंदा आणि काय कमाले आणि काय लोक आहेत. तिथं अण्णा तर म्हणलं लय काम करते पोरगी, लय कामाची. आणि तिला कांदे नसायला लावला तर कांद्याचा जमाना. आता ती गेली कुठं, जाऊ दे.
अण्णा.
काय झालं बाई? कमून रडती, कमून रडती? काय झालं आणि कस काय आली तू अचानक?
मी घर सोडून आली.
कमून?
मला फार त्रास दिला त्यांनी, माझा छळ लावला तिथं. आले मी सगळं सोडून.
आता चांगला नोकरदार बघून दिला होता ना, तू म्हणते छळ मांडलाय.
त्या नोकरदारांनीच माझा छळ लावलाय. मला एखादा गरीबाचा करून दिला असता, त्याच्यासोबत मी सुखी संसार केला असता. तुम्ही चार पैसे घेतले आणि माझ्या जीवनाचं वाटोळं केलं.
बापरे, आता पुढं असं होईल हे मला तरी वाटलं होतं का? म्हणलं चांगला नोकरीवाला आहे तर चांगलं सांभाळीन तुला, पण ते
त्याच्यापेक्षा एखादा गरीब असता तर त्यानं मला सुखात सांभाळलं असतं, एवढा त्रास दिला नसता.
चूक झाली माझी, आता काय करावं? नको रडू, बघू काय असेल ते आपण बघू. चूक झाली माझी ती, आता काय आहे आणि काय करा. नोकरीवाला पैसा हे बघून मुलगी कधी देऊ नये. फक्त माणुसकी बघा. गरीबाचा असला तरी बी चालल, माणुसकी बघा. मोठे तितके खोटे असतेत हे बी बघा. आणि पैसा बघून पैशासाठी आपल्या स्वतःच्या पोरीला कुणी विकू नका.